मी तेच म्हणणार होते की त्यांच्याशी कधीही बोला, तो मिश्किल स्व स्वभाव जो त्यांचा आहे ना, तोच समोरच्याला एकदम फ्रेशनेस आणून देतो असं आहे.
हो, हो. आणि <coughs> या सीरियलमध्ये त्या माझ्या अ, आ- आई आहेत.
आ- आई, अच्छा.
अ, तू म्हणतेस ते बरोबर आहे. हल्ली अ, अगोबाई तुम्ही एकत्र कुटुंबात राहता किंवा अगोबाई तुमच्याकडे एवढी माणसं एकत्र राहतात, असं भयंकरच आश्चर्याने बघितलं जातं.
तू हिंदीमध्ये सुद्धा खूप वर्ष काम करतेस, मराठीत सुद्धा करतेस आणि बऱ्याचदा ना आपण हे असं ऐकतो की अ, मराठीमध्ये जी ट्रीटमेंट आपल्याला मिळते, म्हणजे हक्काचं घर हे जे एक फिलिंग असते ना, ती हिंदीमध्ये मिळत नाही, असं असंही आम्ही ऐकतो.
म्हणजे हं.
तर हे कितपत खरं आहे होतं?
बघ, हेच तर आहे आमच्या से सीरियलचं वैशिष्ट्य, की जनरली आपण बघतो शहरांमध्ये किंवा वेगवेगळं जे
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. येत्या अठरा मार्चपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता घरोघरी मातीच्या चुली नावाची कौटुंबिक मालिका तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्तानेच माझ्यासोबत आहेत या मालिकेतील मुख्य कलाकार अभिनेत्री savita Prabhune. ताई, खूप स्वागत आहे तुमचं सेलिब्रिटी कट्टावर.
नमस्कार. <chuckles>
कशी आहेस?
मी खूप मजेत आहे आणि अ, तुझ्याबरोबर गप्पा मारताना पण खूप म- मजा येणार आहे असं मला माहिती आहे. <laughs>
वा. आपण मी हा प्रश्न खरं तर याच्यासाठी विचारला कारण एकतर रोज शूटिंगची धावपळ, प्रमोशन सगळे चालू आहेत आणि आत्ता सकाळपासून हा इथे ढेपेवाड्यामध्ये, हा मला मगाशी सांगायचं राहिलं, आम्ही आत्ता खास या मालिकेच्या प्रमोशनसाठी ढेपेवाड्यामध्ये आलेलो आहोत आणि जे काही आमचं अ, स्वागत झालेलं आहे इथे खूप कमाल होतं.
हो. मजा आली?
येस, खूप कमाल.
म्हणजे आमचं आदरातिथ्य तुम्हाला आवडलं का?
खूप आवडलंय, खूप आवडलंय.
<laughs>
आणि हे खरं तर आम्ही आम्ही सुद्धा पहिल्यांदाच सगळं अनुभवतोय.
हो.
जसं की जेवण अ, जेवताना तुम्ही सगळे आम्हाला वाढायला आलात की म्हणजे असं सगळं फील होत होतं ना की आपण आपल्याच घरात जेवतोय आणि आपल्याच घरचे नातेवाईक, आई बाबा असतील, घरातले अजून इतर मंडळी असतील, ते वाढायला येतात.
हो. हो. हो, हो.
सो इतका आपुलकीचा तो अ, सगळं वाटणार होतं.
बघ, हेच तर आहे आमच्या से सीरियलचं वैशिष्ट्य, की जनरली आपण बघतो शहरांमध्ये किंवा वेगवेगळं जे अ, ए- छोटी कुटुंब असतात त्यांच्यामध्ये काय होतं, सगळेजण कामाला पळतात आपापले डबे घेऊन किंवा घरी आल्यावर एक एकटेच टीव्ही बघत किंवा मोबाईलमध्ये काहीतरी सर्च करत जेवत असतात. हे जे आहे की एकत्र जेवणं, एकत्र गप्पा मारणं, आग्रहाने दोन घास अ, प्रेमाने खायला घालणं, हे सगळं आहे, याचाच अनुभव आम्हाला तुम्हाला द्यायचा होता. <chuckles>
आणि हे सगळं ओव्हरऑल आता हा माहोल बघतानाच असं वाटतंय की कधी एकदा अठरा मार्च येते आणि पहिला एपिसोड टेलिकास्ट होऊन आम्ही तो बघतोय.
<chuckles>
मगाशी जसं प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला सगळी रणदिवे फॅमिली एकत्र आलेली, काय सांगशील ताई की कौटुंबिक अ, पद्धत सध्या आता आपण आजकाल बघतोय ती अ, लोप पावत चाललेली आहे. आजकालच्या एक तरुण पिढीला, मी सुद्धा तरुण पिढीमध्येच आहे, पण जनरली असं बघायला मिळतं ना की नको सासू सासरे नको आहेत, बा मी आणि म्हणजे मा नवरा आणि मी बास एवढंच कुटुंब आहे, that's it.
हो, हो.
पण तुम्ही अ, प्रेक्षकांपर्यंत कौटुंबिक अ, मालिके थ्रू एकत्र कुटुंब पद्धतीचं अ, पोचवताय, तर काय सांगशील त्याबद्दल?
अ, तू म्हणतेस ते बरोबर आहे. हल्ली अ, "अगो बाई तुम्ही एकत्र कुटुंबात राहता" किंवा "अगो बाई तुमच्याकडे एवढी माणसं एकत्र राहतात." असं भयंकरच आश्चर्याने बघितलं जातं. म्हणजे असं अशक्य कोटीतली गोष्ट वाटते एखादं एकत्र कुटुंब अ, पाहायला मिळालं किंवा पण त्यांनाच त्यातला आनंद माहिती आहे, की एकत्र राहणार एकदा तुम्हाला एकत्र कुटुंब पद्धतीत राहायची स सवय झाली किंवा त्यातला त्याचे फायदे म्हणण्यापेक्षा मी म्हणेन अ, त्याची आवश्यकता तुम्हाला कळली, की मग तुम्हाला करमणारच नाही. आणि अ, मला असं वाटतं सध्याच्या काळात एकमेकांना समजून घेणं किंवा लोकांना जे एकटं पडल्यासारखं वाटतं, की एकटेपणाची भावना आहे ना, ती एकत्र कुटुंबात कधी येतच नाही. तुम्ही कु कशा ना कशामध्ये गुंतलेले असता. तुम्हाला तुम्ही भले वेगवेगळ्या खोल्यांमध्ये असाल, पण तुम्ही एका घरात असतात. एका मान अ, मानसिकतेने तुम्ही विचार करता, की त्यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल. नाहीतर तुम्ही दुसऱ्यांचा विचारच करत नाही.
करेक्ट.
त्यामुळे मला असं वाटतं दुसऱ्यांचा विचार करणं, दुसऱ्यांना काय वाटेल, दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करणं, दुसऱ्यांना एकमेकांना आदर दे देणं आणि सगळ्यांनी मिळून पुढे जाणं. हे जे आहे ना, हा संस्कार मला वाटतं या सीरियलमधनं अ, झाला तर जास्त आनंद आहे.
येस. आणि मला पर्सनल लेव्हलला कौटुंबिक म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीचं एक काय खास वाटतं माहितीये? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिस्त लागते. <laughs> म्हणजे त्यावेळेला आपल्याला खरं तर अशी कटकट वाटू शकते की वेळेत हे सगळं करा, ते ते करा.
<laughs> हो, हो, हो.
पण अ, मोठी माणसं आपल्यापासून जराशी लांब गेली की त्याचं महत्त्व नंतर आपल्याला ते कळतं.
बरोबर आहे. किंवा कुणीतरी मुद्दाम हट्टाने तुमच्याकडनं त्यावेळेला भलेही तुमच्या मनाविरुद्ध असेल, पण तुमच्या भल्यासाठी असतं. प आणि ते तुमच्याकडून कुणीतरी मोठेपणाने करून घेतं, प्रेमाने करून घेतं, आर्जवानी करून घेतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमधली मजा आहे ना, ती या तुम्हाला सीरियलमध्ये नक्की पाहायला मिळेल.
येस. तुझ्यासोबत आता नैनाताई सुद्धा आहेत आणि त्यांना तर इतका मोठा एक्सपिरियन्स आहे, इतकी वर्ष ते काम करतायत, तू सुद्धा इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहेस.
<laughs> हो, हो. हां.
त्यांच्यासोबतचा शूटिंगचा पहिला दिवस आठवतोय, सांगशील?
हो, हो. अ, नयनाताईंचं काम मी बघितलेलं होतं आणि त्या इतक्या सुंदर काम करतात आणि त्या या सीरियलमध्ये कळल्यापासूनच उत्सुकता होती. आम्हाला सगळ्यांना त्यांचा म त्यांच्याशी भेटून आणि एकंदरच मी बघते त्यांना, की त्या खूप अ, शिस्तप्रिय आहेत, प्रेमळ आहेत आणि खूप पेशन्सनी काम करतात त्या. तर त्यामुळे त्यांच्याकडनं अजूनही असं मला वाटतं, की खूप चांगलं आहे, आम्हाला संधी आहे सगळ्यांना त्यांच्याकडनं जितकं शिकून घेता येईल तेवढं शिकण्याची. आणि अ, त्या मिश्किलपणे हसवत पण असतात. <laughs> गातातही खूप छान.
येस.
त्यामुळे खूप कौतुक वाटतं मला त्यांचं.
Yes, yes. मी तेच म्हणणार होते की त्यांच्याशी कधीही बोला, तो मिश्किल स्वभा स्वभाव जो त्यांचा आहे ना, तोच समोरच्याला एकदम फ्रेशनेस आणून देतो असं आहे.
हो, हो. आणि <coughs> या सीरियलमध्ये त्या माझ्या अ, आ आई आहेत.
आ- आई, अच्छा आई, सासू, सासूबाई.
आई आई आहेत. त्या माझ्या आई आहेत आणि त्या म्हणजे मी प्रेमळ सासू आहे आणि त्या खाष्ट आई आहेत.
ओ अच्छा.
हे काहीतरी ट्विस्ट आहे हा म्हणजे.
आणि जर तुम्हाला हळूहळू एकेका प्रसंगात, एकेका एपिसोडमधनंच त्या पण मनाने प्रेमळ आहेत, पण त्या माझ्याशी का खाष्ट आहेत ते तुम्हाला सीरियल बघितल्याशिवाय नाही कळणार. आणि तुम्हाला असं वाटेल की हो, म्हणजे हे नातं पण गमतीशीर आहे.
Yes yes. मालिकेमध्ये अ, सुमित आणि रेश्मा, अ, तुझी मुलं म्हणजे सून दाखवली आहे रेश्मा, तर तिचं तू आधी काम बघितलेलं होतंस का?
हो. हो. हो, अर्थातच. तिची एवढी स्टार प्रवाहाची गाजलेली सीरियल होती, ती मी मला माहिती होती. आणि सुमितचंही काम बघितलं होतं मी, बाळूमामा. तर त्याच्यामुळे मला माहिती आहे की दोघं किती मेहनतीने काम करतात आणि कामाच्या बाबतीत ती किती म्हणजे त्यांचं मनपूर्वक काम करतात त्या. ते त्यामुळे कौतुक वाटतं म्हणजे मला त्यांचं.
मालिकेमध्ये जसं आता आम्ही बघतोय की नवीन ऐश्वर्या जी आहे ती या रणदिवे फॅमिलीमध्ये आता नवीन येणार आहे, एंट्री तिची होणार आहे, प्रोमो वगैरे बघितलेत. खऱ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग तुझ्या घरी घडला घडलेला आहे का मुलांबाबतीत वगैरे असं?
नाही, मला एक मुलगी आहे आणि त्यामुळे मला मुलगा नाही आहे, त्याच्यामुळे सा-, सून येण्याचा किंवा सासू सुनेचा असा मला अनुभव काहीच नाही आहे. मला ह्या सिरियलमध्ये चार मुलं आहेत, तीन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. तर त्याच्यामुळे दो भावंडा भावंडांमधले जे चढ उतार असतात ते, किंवा मी सुनेचं कौतुक केलं तर मुलीला काय वाटतं, कधी मुलीचं कौतुक केलं तर सुनेला काय वाटतं, किंवा मुलगी माहेरी आली तर, तर हे सगळे जे सगळ्या कुटुंबांमध्ये जे आतले संबंध असतात ना, आपण म्हणतो ना, तर ते सगळे तुम्हाला ह्याच्यात पाहायला मिळतील.
Yes yes. तू अ, ताई, तू हिंदीमध्ये सुद्धा खूप वर्ष काम करतेस, मराठीत सुद्धा करतेस आणि बऱ्याचदा ना आपण हे असं ऐकतो की अ, मराठीमध्ये जी ट्रीटमेंट आपल्याला मिळते म्हणजे हक्काचं घर हे जे एक फिलिंग असते ना ती हिंदीमध्ये मिळत नाही, असं असंही आम्ही ऐकतो, तर हे कितपत खरं आहे?
हम्म. असं काही नाही, पण अ, खरं सांगू का की अ, काम केलेलं असेल आणि काम पाहिलेलं असेल तर ते तुम्हाला आदरानेच वागवतात. मराठीमध्ये कसं आहे की मराठी जर माझी मातृभाषा आहे आणि मी तिथे आधीपासून हिंदीमध्ये काम करण्याच्या आधी मी मराठीत बरेच वर्ष काम केलं होतं. मराठी प्रेक्षकांच्या पुढे मी लहान म्हणजे मी मला लोकप्रियता मिळत गेली, तर त्याच्यामुळे मला जेव्हा मराठी प्रेक्षक माझं कौतुक करतात ते जास्त जवळसं वाटतं आणि तो एक आपलेपणा असतो की सगळ्याच कलाकारांमध्ये किंवा निर्मात्यांमध्ये आणि कलाकारांमध्ये आणि प्रेक्षकांमध्ये सुद्धा, म्हणजे एक वेगळं वेगळी जवळीक असते.
Yes, thank you so much ताई.
Thank you.
आणि अ, प्रेक्षकांना आता आपल्या मालिकेबद्दल आवाहन कर.
नमस्कार. आपल्या लाडक्या लाडक्या चॅनलवर स्टार प्रवाहवर अठरा मार्च पासून संध्याकाळी साडेसात वाजता आमची सिरियल येते घरोघरी मातीच्या चुली, सोहम प्रॉडक्शनची. ती तुम्ही पाहायला नक्की विसरू नका, आवर्जून पहा, तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे.
येस. savita Prabhune ताईसोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.